नमस्कार. आता कोर्टामध्ये जानकी ही नानांना घेऊन येते आणि नानांना आणल्यावर सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. आता नानांना बघून तर आशुतोष निंबाळकर आणि स्वतः जज साहेब सुद्धा हादरतात. आता जज साहेब सुद्धा तोंडात बोटं घालतात की हे पुरुषोत्तम रणदिवे जिवंत आहेत. आता सगळ्यांनाच मोठा धक्का बसलेला असतो. सर्वजण ऋषिकेश, सौमित्र, अवंतिका, सारंग सुद्धा धावत नानांजवळ येतात. शर्वरी सुद्धा आता आपले नाना जिवंत आहेत म्हणून त्यांना खूपच खूप भारी वाटतं. आता सुमित्राला सुद्धा आपल्या नवऱ्याला जिवंत बघून खूप भारी वाटतं. जे कोणी नाही ते जानकीने करून दाखवलेलं असतं. आता आशुतोष निंबाळकरला स्वतःचीच लाज वाटत असते. आपण या माणसावर जो निर्दोष आहे ऋषिकेश रणदिवे याच्यावर आपण नको नको ते आरोप केले याची त्याला लाज वाटत असते. तो खाली मान घालून उभा असतो. आता काय करावं, आता मी हरलो आहे. त्याला सयाजी आणि ऐश्वर्याचा खूप राग येतो, कारण नाना जिवंत असून सुद्धा ते गेले आहेत असं त्यांनी खोटं सांगितलेलं असतं. त्याची बॉडी ते सुद्धा त्याची आहे. त्यामुळे आता आशुतोषला मोठा धक्का बसतो. आशुतोष जानकीजवळ येतो आणि जानकीची माफी मागतो आणि म्हणतो, खरंच खरंच तुम्ही खूप भारी आहात, खरंच माफ करा जमलं तर मला, मी तुमच्यावर तुमच्या नवऱ्यावर नको नको ते आरोप केले, खरंच माझं चुकलं, मला माहीत नव्हतं की खरंच तुमची खऱ्याची बाजू आहे. तेव्हा जानकी म्हणते, कसं आहे ना साहेब, सत्य बाहेर पडायला जरा वेळ लागतो, पण शेवटी सत्याचाच विजय होतो आणि आमचा विजय झाला आहे आणि तुमची काहीच चुकी नाही आहे हो सर. तुम्ही ज्या माणसांची बाजू लढवत होतात ना ती माणसंच चुकीची आहेत. त्या त्यांनी तुम्हाला सांगितलं तसं तुम्ही केलं, तुम्ही तुमचं काम करत होतात, पण तुम्हाला हे माहीत नव्हतं की तुम्ही ज्यांच्या बाजूने लढताय ती लोकच खोटी आहेत आणि तुम्ही खोट्याला खरं करायला निघाला होतात आणि ते कसं होईल, न्यायदेवतासुद्धा खोट्याच्या बाजूने न्याय कसा देईल? आमची बाजू खऱ्याची आहे, न्याय सत्याची आहे, त्यामुळे न्यायदेवतेने न्याय आमच्या बाजूने दिला. आता आमचे नाना जिवंत बघून तुम्हाला सुद्धा धक्का बसला ना? माझा नवरा हेच सांगत होता सगळ्यांना की नाना जिवंत आहेत, मी त्यांचा खून केला नाही, ती बॉडी नानांची नाही आहे, पण कोणीही विश्वास ठेवायला तयार नव्हतं. कसं आहे ना, आत्ताच्या जगात सगळ्यांना पुरावे लागतात आणि नाना तर मी तुम्हाला जिवंत पुरावा आणून दिला आहे. तेव्हा आशुतोष निंबाळकर ऋषिकेशला म्हणतात की खरंच माफ करा मला आणि तुम्हाला ना खूप चांगली बायको मिळाली आहे, आज तुमच्या बायकोमुळे तुम्ही निर्दोष सुटलात, तुमची बायको तुमच्या पाठीशी ठामपणे उभी आहे, तिचा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, म्हणूनच आज तुम्ही निर्दोष सुटलात. तेव्हा लगेच ऋषिकेश जानकीला मिठी मारतो. आशुतोष निंबाळकर सुमित्र सुमित्रा सौमित्र ऋषिकेश जानकीची माफी मागतो आणि तिथून बाहेर पडतो आणि सयाजीजवळ येतो आणि सयाजीच्या सनकन थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, तुझ्यामुळे आज मी हरलो आहे सयाजी, लक्षात ठेव, लक्षात ठेव, तुझी मुळे ही मी हार पत्करत आहे, नाहीतर अजूनपर्यंत एकही केस अशी माझ्या खात्यात नव्हती की मी हरलो नव्हतो. आता ऐश्वर्या घाबरते आणि तिथून पळ काढते. आता सयाजीसुद्धा खूपच घाबरलेला असतो. नानाला जिवंत बघून त्यालासुद्धा धक्का बसतो. तो लगेच संपतला फोन करतो आणि म्हणतो, काय रे संपत, झोपा काढतोयस का? तो म्हातारा तुझ्या तावडीतून सुटला कसा? तेव्हा संपत म्हणतो, काय आहे ना साहेब, त्या म्हाताऱ्याची ती सून आहे ना ती जानकी, ती खूप डेंजर आहे, तिने इथे सगळ्यांना आडवं पाडलं. तेव्हा सयाजी म्हणतो, बांगड्या भरा आता, परत थोबाड दाखवू नका मला तुमची. आता मात्र सयाजी खूपच चिडलेला असतो आणि आता इथे सर्वजण ऋषिकेश निर्दोष सुटल्यामुळे खूपच आनंदात असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.